मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी टी सी एसने काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत आणि महिलांसाठी तर अजून एक्स्ट्रा काही सूचना दिलेल्या आहेत मित्रांनो. त्याचं तंतोतंत पालन करूनच परीक्षेला जायचं आहे, अन्यथा मित्रांनो तुम्हाला रिजेक्टसुद्धा केलं जाऊ शकतं, तिथून तुम्हाला महागारीसुद्धा पाठवलं जाऊ शकतं. त्यामुळे सर्वांनी, पुरुष असू द्या महिला असू द्या, दोघांनी पण व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझ्यातर्फे काही मित्रांनो एक्स्ट्रा मी टिप्स देतो, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स, ज्यांना वाटतं की आता अचानक परीक्षा आलेली आहे, माझा हातपाय थंड पडलेले आहेत, मला वाटलं नव्हतं पाच सहा दिवसामध्ये अचानक परीक्षा हॉल तिकीट येऊन परीक्षा होईल, तर त्या सर्वांसाठी मी सांगू शकतो, जेणेकरून त्यांचा आता तुम्ही जो कॉन्फिडन्स आहे त्याच्यात दहापट कॉन्फिडन्स मित्रांनो वाढू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कोणती मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाही, त्यामुळे सगळेच्या सगळे प्रश्न टिक मार्क करून यायचंच आहे. दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाच हजार सातशे प्लस जरी जागा असल्या तर त्या जागेच्या मित्रांनो त्यांनी स्पष्टपणे जाहिरातीमध्ये उल्लेख केलेला आहे की याच्या आपल्याला एक एका सात एका जागेसाठी सात उमेदवारांना काय केलं जाणार आहे, बोलवलं जाणार आहे. एका जागेसाठी सात उमेदवारांना बोलवलं जाणार आहे. याचा अर्थ जागा जरी पाच हजार सातशे त्र्याण्णव असल्या तरी संधी भेटणार आहे चाळीस हजार पाचशे एकावन्न विद्यार्थ्यांना चाळणी परीक्षेतून पुढच्या चापल्यता स्वच्छता चाचणी असू द्या, मुलाखत असू द्या, त्या चाचणीसाठी तुम्हाला चाळीस हजार विद्यार्थ्यांना चाचणी परीक्षेतून उत्तीर्ण केलं जाणार आहे. आकडा खूप मोठा आहे मित्रांनो, त्यामुळं अभ्यास कमी असू द्या किंवा तुम्हाला वाटतं अचानक आलेला आहे, गडबड झालेली आहे, माझा एवढा कॉन्फिडन्स नाही, तर असे कोणतंही मनामध्ये न्यूनगंड आणू नका. चाळीस हजार म्हणजे खूप जबरदस्त अशी ही आकडा आहे. यातून पुढं जाण्यासाठी, पुढं गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अजून तिथं तुमची जी काही स्किल आहे ते दाखवण्याची संधी भेटणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने कॉन्फिडेंटली मित्रांनो या परीक्षेला उतरायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे या जागांसाठी मित्रांनो कोणतंही न्यायालयाने आरक्षण दिलेलं नाही, केवळ गुणवत्तेच्या आधारे निवड होणार आहे. इतिहासामध्ये पहिलीच मित्रांनो न्यायालयाची अशी भरती आहे जे की शॉर्टलिस्ट न होता सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांना काय केलेलं आहे, संधी दिलेली आहे. तर सगळ्यांनी अगदी जीव तोडून मित्रांनो या संधीचा काय करायचा, लाभ घ्यायचा आहे. फक्त आणि फक्त आपल्याला मित्रांनो शिपाईसाठी तीस गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे, तीस प्रश्न विचारले जाणार आहेत. कनिष्ठ लिपिकसाठी चाळीस प्रश्न विचारले जाणार आहेत. लिपिक या पदासाठी मित्रांनो संगणक यावरती सुद्धा प्रश्न विचारले जाणार आहेत. गणित बुद्धिमत्ता एकही प्रश्न तुम्हाला विचारला जाणार नाही, त्यामुळे गणित बुद्धिमत्ताचा एकही सूत्र पाहू नका, कोणतंही गणित न पाहता परीक्षेला फक्त जी के आणि व्याकरण, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण हे दोन्ही करून आपल्याला जायचं आहे. फक्त ह्यांनी जो ते आपल्याला दिलेला आहे इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी याच्यावरतीच मित्रांनो पूर्णपणे शेवटचे काही तुमचे जे काही दिवस राहिलेले आहेत पूर्णपणे काय करायचं आहे, फोकस करायचा आहे. आणि तुमच्याकडे जर हे न्यायालयासाठी संपूर्ण मार्गदर्शक चाचणी परीक्षेसाठी जर नसेल तर नक्की घ्या मित्रांनो, कारण तुम्हाला वाटतं की उरलेल्या दिवसामध्ये एवढी धावपळ मी कुठं करू, प्रत्येक जे आता मी तुम्हाला टॉपिक दाखवलो सेपरेट सेपरेट कुठं शोधू, to the point T C S पॅटर्ननुसार. तर मित्रांनो हे सगळं काही तुम्हाला एकाच ठिकाणी एक्झाम वाडीने उपलब्ध केलेलं आहे. ई बुक पण आहे, अति महत्त्वाचे आठ हजार प्रश्न तुम्हाला सविस्तर स्पष्टीकरणासह दिलेले आहे, टेस्ट सिरीज दिलेले आहेत मित्रांनो, व्हिडिओ लेक्चर, टी सी एसचे पी वाय क्यू प्रश्न, हे सगळेच्या सगळं एवढं सगळं कंटेंट फक्त दोनशे पंधरामध्ये उपलब्ध केलेलं आहे. परीक्षेच्या अगोदर नक्की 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 एकदा मित्रांनो या प्रश्नावरती रिव्हिजन मारा, नक्कीच तुम्हाला टू the point सर्व सिलेबसवर आधारित टी सी एस पॅटर्ननुसार असल्यामुळं तुम्हाला याचा नक्कीच परीक्षेमध्ये फायदा झालेला दिसू शकेल. तर ज्या विद्यार्थ्यांकडे नसेल फक्त दोनशे पंधराला आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून पाठवले की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. वन टाईम सर्व काय तुम्ही काय करू शकता मित्रांनो, कितीही तुमचे जोपर्यंत परीक्षा आहे अपकमिंग दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस, तर काय करायचं मित्रांनो, एकाच ठिकाणी सर्व दिल्यामुळे फक्त आणि फक्त अभ्यास करत राहायचा आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये याचा नक्की फायदा झालेला दिसेल. अत्यंत ज्या महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, एकही सूचना मित्रांनो मिस करू नका, कारण परीक्षा न देणं वेगळं आणि परीक्षा ठिकाणी गेलेलं आहे परंतु तिथून काही कारणामुळं मित्रांनो माघारी येणं हे खूप दुःखदायक आणि खूप त्रासदायक, मेंटली खूप तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आत्ताच काय करा, वेळात वेळ काढून मित्रांनो सर्व सूचना व्यवस्थित ऐका. जसं की तुम्हाला जे हॉल तिकीट दिलेलं आहे मित्रांनो, त्याला दोन भाग दिलेले आहेत. बरेच विद्यार्थी काय करतात, नेट कॅफेमध्ये जातात आणि म्हणतात की चला पैसे वाचवण्यासाठी चला फक्त फरटच काढा, कारण सगळी माहिती तर तिथंच आहे, बैठक व्यवस्था, क्रमांक वगैरे वगैरे, फोटो, सिग्नेचर. हे दुसऱ्या पार्टची काय करायचं म्हणते ती आपल्याला प्रिंट काढायची, पैसे वाचवायचा प्रयत्न करतात, परंतु ते तुम्हाला काय आहे मित्रांनो खूप घातक ठरणार आहे. कारण या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर या हॉल तिकीटचे दोन भाग आहेत असं सांगितलेलं आहे. एकामध्ये तुम्हाला दिलेलं आहे परीक्षा केंद्राचा तपशील, ओके, कोणत्या ठिकाणी आहे, तुमचा ॲड्रेस दिलेला आहे, तुमचं नाव, पत्ता, हे सगळं दिलेलं आहे मित्रांनो, परीक्षा केंद्राचं नाव, पत्ता. आणि दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला दिलेला आहे उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. दोन्ही भाग काय सांगितले आहे मित्रांनो, तर इथून पुढे लक्षात ठेवा, दोन्ही भाग डाउनलोड करून त्याची रंगीत प्रत परीक्षेच्या वेळेस सोबत आणणे आवश्यक आहे. म्हणजे कलर प्रिंट काढायचे, साधी नाही, कलर प्रिंट काढून तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सोबत न्यायची आहे. सोबतच बघा, परीक्षा केंद्रावर नियमांचे उल्लंघन केल्यास परीक्षा केंद्रात किंवा त्याच्या परिसरात उमेदवारास प्रवेश नाकारण्याचे अधिकार मुंबई उच्च न्यायालयाचे अथवा त्यांनी प्राधिकृत नियुक्त केलेल्या निरीक्षकाला राहतील. त्यामुळे तिथं पण उगीचच गैरव्यवहार करायचे नाही. ते जर म्हटले की असं या ठिकाणी अलाउड नाही तर मित्रांनो व्यवस्थित काय करायचं आहे, त्यांनी जे नियम दिलेले आहेत फॉलो करायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा, तुम्ही जे काही लिहिता म्हणजेच कोणत्याही नोट्स किंवा रफ वर्क्स ते रफ शीटमध्ये असले पाहिजे. आता हे रफ शीट कुठं असतं तर ते काय करतात, तुम्ही ज्यावेळेस तुमच्या त्या ठिकाणी जे तुम्हाला व्यवस्था केलेली आहे बसण्याची, बैठक व्यवस्था तुमची परीक्षेला तुमच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनसमोर, तर त्या ठिकाणी परीक्षाच्या अगोदर पाच मिनिट दोन मिनिट काय करतात मित्रांनो, तर ते रफ शीट तुम्हाला देत असतात, एक कोरे पेजेस तुम्हाला देत असतात. तर त्यावरतीच काय करायचे, तुम्हाला जे पण बाबा तुम्हाला वाटतं की मला ह्यामध्ये काय काय लिहायचं आहे ते लिहिण्यासाठीच तुम्हाला दिलेलं असतात. पेन मात्र तुम्ही स्वतः घेऊन जायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, ते तुम्हाला खाली दिसेलच. ओके, तर प्रवेशपत्रावर मोठ्या ठळक अक्षरात अंक किंवा प्रश्न लिहू नका. उमेदवाराने प्रवेशपत्रावर काही लिहिल्यास ते परी परीक्षेतील गैरप्रकार असे मानले जाईल. त्यामुळे असा कोणताही अनुचित प्रकार करू नका. एव एवढं कष्ट घेऊन, एवढी परीक्षा फी भरून अभ्यास करून इथपर्यंत पोहोचलेलाच आहात, तर असं कोणतीही काही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये येऊन ओव्हर प्रकार काही करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. विद्यार्थी असल्यामुळं विद्यार्थ्यासारखं व्यवस्थित त्यांनी जे काय सूचना दिलेल्या आहेत पालन करा. त्या न पालन केल्यामुळं काही त्यामधून लाभ भेटणार नाही, पालन केल्यामुळं काही तुमचा तोटा होणार नाही. पुढचा बघा, उमेदवारांनी परीक्षेच्या प्रवेशपत्र अर्जासोबत अपलोड केलेला फोटो चिकटवलेला असला पाहिजे. तुमचं जे हॉल तिकीट आहे, ज्यावेळेस तुम्ही अर्ज आपला ॲप्लिकेशन भरलेलं असतं जाहिरात आल्यानंतर, त्यावरती जो काय फोटो आहे तोच फोटो काय अर्जासोबत अपलोड केलेला फोटो चिटकवलेला या ठिकाणी पाहिजे आहे. सध्या कायदेशीर पणे स्वीकारण्यास योग्य मूळ स्वरूपातील फोटो परिचयपत्र जसे की, आणि सोबत तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, जसे की तुमचं ओळखपत्र तर पाहिजेच आहे, हॉल तिकीट तर पाहिजे, त्याच्यासोबत तुम्हाला यापैकी कोणतंही एक, जसं की पॅन कार्ड असेल ते चालेल, किंवा ते नसेल तर तुमचा ड्रायव्हिंग लायसन्स चालेल किंवा या ठिकाणी मतदार ओळखपत्र चालेल. ओके, त्यानंतर तुमचा पासपोर्ट चालेल, बँक पासबुक फोटो किंवा सही शिक्का असलेलं ते चालेल. तर यापैकी कोणतंही एक तुम्हाला या ठिकाणी आणायचं आहे. या व्यतिरिक्त अन्य कोणतेही ओळखपत्र, ओळखपत्राची छायाकृत प्रत, मोबाईल फोनमध्ये आय डीचे स्कॅन केलेले फोटो ओळख पुरावा म्हणून विचारात घेतले जाणार नाहीत. प्रवेशपत्र, फोटो परिचयपत्र सोबत असल्याशिवाय उमेदवाराला परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही. त्यामुळं तुमचा एकतर मित्रांनो तुमचं काय पाहिजे आहे, हॉल तिकीट पाहिजे आहे आणि तुमच्याकडे एक तुमचा I D card या ठिकाणी फोटोसहित पाहिजे आहे. तर हे खूप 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 या ठिकाणी महत्त्वाचं होतं. त्यानंतर अजून पण एक महत्त्वाचं, उमेदवाराने ऑनलाईन अर्जातील नाव हे फोटो परिचय पत्रावरील नावाशी तंतोतंत जुळणे असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन जे भरलेलं आहे ॲप्लिकेशन जाहिरात आल्यानंतर, तर त्या ॲप्लिकेशनवरती जे काय नाव आहे ते नाव आणि तुमचं जे काय आयडेंटिटी कार्ड आहे, ओके, आधार कार्ड असेल, त्यानंतर मतदान कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, तर त्याच्याशी काय आहे मिळतं जुळतं तंतोतंत मिळतं जुळतं असणं गरजेचं आहे, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. अन्यथा उमेदवाराला परीक्षेत बसू दिले जाणार नाही. तसेच आता बघा, महिलांसाठी मी म्हटलं होतं, महिलांसाठी एक महत्त्वाचं त्यांनी सूचना दिलेली आहे. महिला उमेदवार या ठिकाणी आता लक्ष द्यायचे सगळ्यांनी, आपण या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. जे पण महिला उमेदवार आहेत मित्रांनो, महिला उमेदवार, तर महिला उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे की बघा, बऱ्याच महिला उमेदवारांचं लग्न झालेलं असतं, लग्नानंतर नाव बदललेलं असतं त्यांनी, परंतु त्यांना फक्त आ आधार कार्ड ते घेऊन जातात, तर तसं न करता त्यांनी काय सांगितलेलं आहे, विवाहानंतर पहिले मधले अंतिम नाव बदललेले आहे, त्यांनी फोटो परिचयपत्र व विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा राजपत्राची छायांकित प्रत, म्हणजे तुमचं मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र केलं असेल तर त्याची छायांकित प्रत आपल्याला काय करायचं आहे, सोबत आणणं गरजेचं आहे. तर ज्यांचं पण लग्न झालेलं आहे, महिलांचं नाव बदललेलं आहे, त्यांनी हा मुद्दा अत्यंत अत्यंत महत्त्वाचा समजून नोट डाऊन करून परीक्षेला तसे काय करायचे आपण व्यवस्थित पद्धतीने डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. परीक्षा केंद्रात प्रवेशाच्या वेळी तसेच प्रवेश बंद होण्याच्या वेळेनंतर कोणत्याही उमेदवाराला प्रवेश दिला जाणार नाही. आता बरेच जण म्हणतात की मला पाच मिनिट उशीर झाला, दोन मिनिट उशीर झाला. ॲक्च्युली त्यांनी घ्यायला पाहिजे असं मला पण प्रामाणिकपणे वाटतं, परंतु त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे नियम दिलेला आहे मित्रांनो की घेतलं जाणार नाही. त्यामुळं आपण पोलीस स्टेशनमध्ये जरी गेलो, कुठेही गेलो, न्यायालयामध्ये जरी गेलो तरी पण त्यांनी अगोदरच आपल्याला काय केलेलं असतं, सूचित केलेलं असतं. त्यामुळं हा मुद्दा फक्त एक भावनिक असू शकतो, आपल्याला वाईट वाटतं मित्रांनो एक माणुसकीच्या नात्याने, परंतु स्ट्रिक्ट रूल जर फॉलो केलं तर या ठिकाणी कंपनी काय आहे मित्रांनो, ॲक्युरेट राहते, कारण इथं त्यांना सांगितलेलं आहे की प्रवेश दिला जाणार नाही. त्यामुळे आपणच आता काय करायचं, काळजी घ्यायची आहे, थोडंसं आपण लवकर निघून लवकर पोचायचं आहे. उमेदवारांनी खाली नमूद केलेल्या वस्तूखेरीज कुठलीही वस्तू सोबत बाळगू नये. पण काय काय न्यायचं आहे सोबत, काय काय न्यायचं आहे तर बघा, साधे पारदर्शक निळे किंवा काळे ball pen, ball point pen आपल्याला न्यायचं आहे. ओके, साधे शाईचे पेन चालणार नाहीत, साधे बॉल पॉईंट न्यायचं आपल्याला. त्यानंतर प्रवेशपत्र संकेतस्थळावरून डाउनलोड करून ए फोर आकाराच्या कागदावर रंगीत प्रिंटआउट, कलर प्रिंटआउट आपल्याला काय करायचे न्यायचं आहे. सोबतच फोटो I D आणि त्याची छायांकित प्रत, म्हणजे तुमचा ओरिजिनल पण न्यायचा आहे आणि झेरॉक्स पण, दोन्ही पण या ठिकाणी न्यायचं आहे. बायोमेट्रिक डाटा किंवा फोटो परीक्षेच्या ठिकाणी घेतले जाईल. बायोमेट्रिक डाटा परीक्षा दरम्यान कधीही घेण्यास, म्हणजे त्या ठिकाणी टाळाटाळ करायची नाही, अथवा काय केलं उमेदवारी रद्द केली जाईल असं या ठिकाणी सांगितले की नाही मी आता बिझी आहे असं त्यांना सांगायचं नाही. ठीक आहे, ते जेव्हा बोलवतील त्यावेळेस त्यांना बायोमेट्रिक करू द्यायचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच महिलांना काय रांगोळी काढायची खूप छंद असतो, परंतु सॉरी मेहंदी काढायचा खूप छंद असतो, परंतु हातावर जर मेहंदी असेल डार्क आणि त्याद्वारे जर बायोमेट्रिक करायला काय अडचण आली तर मित्रांनो या ठिकाणी अडचण होऊ शकते. जर बोटांवरती काय असा थर असेल शाईचा, मेहंदीचा, रंगाचा, तर तो धुवून टाका म्हणतात. परीक्षेच्या दिवसाच्या आधी तो थर संपूर्ण गेला आहे किंवा नाही याची खात्री करून घ्या. जर बोटांना मळ किंवा धूळ लागली असेल तर बोटांचे ठसे फिंगरप्रिंट घेण्या अगोदर धुवून घ्या. हाताचे बोटे सुकले आहेत याची खात्री करून घ्या म्हणताय. दोन्ही हाताची बोटी सुकली आहेत याची खात्री करा आणि जर बोट ओलसर असतील तर प्रत्येक बोट पुसा. या मुद्द्यांचे पालन करण्यास असमर्थ ठरल्यास परीक्षेस बसू दिले जाणार नाही. हा मुद्दा जिथं तिथं जिथं तिथं हाच मुद्दा आहे की परीक्षेस बसू दिले जाणार नाही, बसू दिले जाणार नाही. म्हणजे आता हे थोडंसं त्यांनी तिथं हे करतात मित्रांनो, समजून घेतात, परंतु आपण आपल्या बाजूने स्ट्रिक्ट राहायचं आहे, कारण तिथं थोडा जरी मानसिक त्रास झाला तर ते सगळा परिणाम मित्रांनो आपल्या परीक्षेवर होतो. ओके, मान्य की इकडं तिकडं सांगून वरिष्ठांना सांगून ते थोडंसं मुद्दा होतो, फ्लेक्झिबल होतो, परंतु मानसिक त्रास होतो, वेळ तुमचा जातो, त्यामुळे परीक्षा सगळी डिस्टर्ब होते. त्यामुळे आपण आधीच काळजी करायची आहे. ओके, जास्त मेहंदी वगैरे परीक्षेच्या काळात लावायची पनगड करायची नाही. त्यानंतर बघा, फ्रिक्सिंगमध्ये वेळ वाचवण्यासाठी मेटल डिटेक्टरचा वापर केला जाईल. उमेदवारांना खालील ड्रेस कोडचे पालन करण्याचा सल्ला दिला जात आहे. तर या ठिकाणी बघा, दैनंदिन वापरातील कपडे जे कोणतेही साधने किंवा संपर्काचे उपकरणे लपवण्यासाठी वापरले जाऊ शकत नाहीत असं आपल्याला करायचं आहे. उगीच हिथं खिसा तिथं खिसा चोर खिसा असली कपडे गा चालणार नाही. अर्धी बाही असलेले कपडे पण त्यावर कोणतेही मोठे बटणे, बॅजेस, ब्रुशेस इत्यादी नसावे, ज्याचा वापर संपर्क साधन म्हणजे काय लपवण्यासाठी होऊ नये असं या ठिकाणी सांगितलं आहे. स्लीपर सँडल वापरावे, बूट किंवा मोजे टाळावे असं सांगितलेलं आहे, कारण तिथं तुम्हाला काढायला सुद्धा सांगितलं जाऊ शकते, बाबा बूट बाहेर काढा, शूज बाहेर काढा, सॉक्स बाहेर काढा. त्यामुळे आपण काय करायचं आहे, अगोदरच आपले साधी चप्पल सँडल घालून जायचं आहे. पारंपरिक धार्मिक पोशाख घालून येणाऱ्या उमेदवारांना आणि दिव्यांग उमेदवारांनी फिक्सिंगसाठी रिपोर्टिंगच्या वेळेपूर्वी अगोदरच केंद्रावर उपस्थित राहावे लागेल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा पुढं काय म्हणतं या ठिकाणी, बरोबर आणि चुकीच्या उत्तरामध्ये सारखेपणाच आकृतीबंध उघडणीस आणण्यासाठी तुमच्या प्रतिसादांचे अन्य उमेदवारांच्या प्रतिसादावर विश्लेषण केले जाईल. या संदर्भात वापरलेल्या विश्लेषण पद्धती जसे की अनुमान निघाले, आढळून आले किंवा आदानप्रदान झालेले असे मिळालेले गुण यथार्थ स्वीकारण्यास नाही तर तुमचे उमेदवार रद्द करण्यात येईल किंवा नकल राखून ठेवला जाईल. म्हणजे याचा सरासर अर्थ काय, आता मी पटपट जे काय बडबड केली या सगळ्यांचा, तर याचा अर्थ असा आहे की बाबा तुमचं दोन चुकलेलं आहे, मागच्या सगळ्यांचंच दोन नंबरचं काय झालेलं आहे, चुकलेलं आहे. तुमचं पाच नंबरचा चुकलेला आहे, सगळ्यांचंच पाच नंबरचा चुकलेला आहे. तुमचा आठ नंबरचा बरोबर आहे, सगळ्यांचाच आठ नंबरचा बरोबर आहे. तर हे काय कशाचं लक्षण असतं मित्रांनो, तर हे लक्षण असतं की एक सामूहिक कॉपी झालेले आहे असं या पद्धतीत लक्ष हे असं याच्यावरून डायरेक्ट तुम्हाला बाद करता येत नाही, परंतु त्याची मग पडताळणी होती, तुमची चौकशी होऊ शकते अशा हे. तर ह्याचं ह्यात तुमची काही चूक नाही, तुमचा तुमचा व्यवस्थित पेपर चालू राहू द्या. तसं जर आढळलंच तर नंतर चौकशी वगैरे होईल, एवढंच, जास्त काय याचा ताण घ्यायची आवश्यकता नाही. सामूहिक कॉपीचा हा प्रकार आहे, म्हणजे जर तशा त्याच्या पद्धतीने झालं तर ओके, योगायोगाने जर तसं झालं तर ते नंतर चौकशीमध्ये होईलच व्यवस्थित, त्याचा काही ताण घ्यायची गरज नाही. आणि जर खरंच सामूहिक कॉपी झाली असेल तर ते याला आळा घालण्यासाठी ही पद्धत वापरतात. बघा पुढे काय म्हणतंय, परीक्षा दरम्यान उमेदवार जर काही संशयास्पद हालचाल वागणूक करताना आढळून आल्यास त्याचवेळी उमेदवारांची पुन्हा पूर्ण झडती घेतली जाईल, तसेच बायोमेट्रिक व आयरिस पुन्हा तपासले जाईल. हे पण चांगलं आहे आपली पारदर्शकता ठेवण्यासाठी. उमेदवारांनी कोणत्याही प्रकारची गैरवर्तणूक, कॉपी करणे, डमी उमेदवार बसवण्याचा प्रयत्न करणे अशा प्रकार आढळून आल्यास उमेदवारांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. हे पण चांगलं आहे. परीक्षा केंद्रात उमेदवारांना कोणत्याही व्यक्ती वस्तू, व्यक्तिगत वस्तू जसे की इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, स्मार्ट वॉच, इतर बंदी घातलेले प्रतिबंधक वस्तू बाळगण्यास परवानगी नाही, अशा कोणत्याही प्रतिबंधित वस्तू उमेदवाराला सापडल्यास त्या उमेदवाराला परीक्षेस बसू दिले नाही याची नोंद घ्यावी. परीक्षेचे अधिकारी व्यक्तिगत वस्तूच्या सुरक्षिततेसाठी जबाबदार नसतील, तसेच त्यासाठी परीक्षेत कोणतीही सुविधा केलेली नसेल. आता बघा काय करतात ते मित्रांनो, तर हे परीक्षेचे अधिकारी ह्याला जबाबदार नाहीत की तुमचं तुम्ही म्हटलं सर माझा मोबाईल एवढा ठेवता का तुमच्याकडे, ॲपलचा आहे, महाग आहे, माझा हरवेल, तर ते तसे काही स्वीकारणार नाहीत किंवा ते जबाबदार नाहीत. तुमची तुम्ही सोय करायची आहे. आणि त्यांनी बाहेर वीस वीस रुपये दहा दहा रुपये देऊन जे काही केलेलं आहे सोय लॉकरमध्ये ठेवण्याची, तर त्याच्यावरती सुद्धा आपण आंदोलनामध्ये मुद्दे उठवलेले होते, तर त्यांनी बाहेर तशी सोय केलेली असते. शक्यतो तुम्हाला जर ते तसे नसेल दहा दहा वीस वीस रुपये ठेवायचे तर शक्यतो परीक्षेला असे महागडे महागडे काय वस्तू घेऊन जाऊ नका बॅगमध्ये, एकदम सिंपल साधं, जेणेकरून आपलं लक्ष सगळं बाहेर आणि आपण आतमध्ये असं होऊ नये. ठीक आहे, आपण आतमध्ये बसल्यावर निश्चिंत असावं की बाबा चलो काय बाहेर एवढं काय विशेष नाही, जरी गेलं तरी काय मला जास्त लॉस होणार नाही, मानसिक त्रास होणार नाही. अशाच वस्तू परीक्षा केंद्रावर न्या, तिथं भरपूर सारे मित्रांनो वेगवेगळ्या कॅटेगरीतले लोकं असतात, त्यामुळं काही होण्याचा गैरप्रकार तुमच्या चोरी जाण्याची शक्यता असते. त्यामुळं शक्यतो आतमध्ये बसल्यानंतर बाहेर तुमचं लक्ष डोकावणार नाही याची पुरेपूर काळजी घेऊनच तसेच वस्तू घेऊन जावा. बाकीच्या वस्तू आपल्या घरी व्यवस्थित नातेवाईकाकडे बाकीच्या घरी आपल्या ठेवून टाका. परीक्षेची पूर्ण वेळ संपल्यानंतर उमेदवारांनी पर्यवेक्षकाच्या सूचनांची प्रतीक्षेच्या सूचनांसाठी प्रतीक्षा करावी आणि पर्यवेक्षकाने सांगितल्याशिवाय जागेवरून उठू नये. उमेदवारांना एका वेळी एका अशा रीतीने जाऊ दिले जाईल, म्हणजे वन बाय वन सगळ्यांना व्यवस्थित सोडलं जाईल. परीक्षा संपली म्हणून पाचवी सहावीची आपली परीक्षा शाळा सुटल्यासारखी सगळ्यांनी एकसाथ दरवाजातून जाऊ नये असं यांनी सांगितलेलं आहे. सदर प्रवेशपत्र तात्पुरते असून ते पदभरतीच्या अधिसूचनेत दिलेल्या पात्रतेत सर्व अटी पूर्ण करण्यास अधीन राहून दिलेले आहे. उमेदवारांना व्यक्तिगत तपशील जसे की वय, शैक्षणिक गुणवत्ता इत्यादीची मूळ प्रमाणपत्राशी पडताळणी न करता उमेदवारांनी अर्जात नमूद केलेल्या माहितीच्या आधारे त्यास प्रवे परवानगी देण्यात आली आहे. म्हणजे हे काय बाबा प्रवेशपत्र मिळालं म्हणजे तुम्ही दावा करू शकत नाही. कधी कधी काय होतं, एखादा फ्रॉड विद्यार्थी काय करतात मित्रांनो, ज्यांना फ्रॉड करायचा आहे तर ते चुकीची ॲप्लिकेशनमध्ये माहिती भरून प्रवेशपत्र मिळवतात. म्हणजे न्यायालयामध्ये असं सांगू शकत नाही की नाही नाही मला प्रवेशपत्र आहे याचा अर्थ मी पात्र आहे, असं नाही. जर फ्रॉड केला असेल, जर त्याची पात्रता नसेल तर हे प्रवेशपत्र काही कामाचं नाही, ते फक्त तात्पुरतं आहे, ते पुढं कुठंही एक पुरावा म्हणून वापरू शकत नाही की मी पात्र आहे. ठीक आहे, असं यांनी सांगितलेलं आहे. परीक्षेचा दिनांक, सत्र, केंद्र, परीक्षेचे स्थान याबाबत कोणत्याही बदलाच्या विनंतीचा दखल घेतली जाणार नाही. आता हे खूप चुकीचं आहे ॲक्च्युली माझ्या म्हणण्यानुसार, कारण एकतर तुम्ही तीन सेंटर दिलेले असतात, परंतु ते तिन्हीपैकी पण त्यांनी काय केलेलं आहे की बऱ्याचदा विद्यार्थ्यांना चौथंच कुठलं तरी दिलेलं आहे. ओके, म्हणजे हा विद्यार्थ्यांना मनस्ताप दिलेला आहे. ते सेंटर जर त्यांच्याकडून चुकीचं आलं असेल तर त्यांनी बदलायला पाहिजे. जसं की एखाद्या पुण्याच्या विद्यार्थ्याला त्यांनी पुणे, सातारा, कोल्हापूर अशी जर ठिकाणं दिली असतील परीक्षा आणि त्याला टाकलं नागपूरला, तर त्याला मानसिक त्रास होतो, एवढ्या लांब जायचं, तिथून माघारी यायचं. ओके, आणि त्यातून महिला असतील तर अजून त्यांना त्रास होतो. तर त्यांनी जे तीन दिलेले आहेत तेच द्यायला पाहिजे, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना चौथंच या ठिकाणी परीक्षा केंद्र भेटतात, तर ते खूप चुकीचं आहे. उमेदवारांच्या निवडीसंदर्भात, भरती संदर्भात उमेदवाराकडून किंवा उमेदवाराच्या वतीने होणारा कोणताही प्रचार किंवा राजकीय किंवा अन्य मार्गाने दबाव आणण्यास संबंधित उमेदवार अपात्र ठरवण्यात येईल. कोणताही त्या म्हणजे कोणताही त्यांच्यावरती दबाव आणू नये की बाबा मी ह्या पक्षाचा आहे, माझे काका हे आहेत, माझे आजोबा ते आहेत, माझे मामा ते आहेत, मला असं करा तसं करा, तर ते चालणार नाही, त्याला अपात्र ठरवण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. कोणत्याही प्रकारे त्यांच्यावर प्रेशर आणायचा नाही. उमेदवारांनी परीक्षेसंदर्भात नियमित अपडेट्स अधिकृत संकेतस्थळावर पाहावे, तसेच त्यांच्या नोंदणीकृत ईमेल व मोबाईल क्रमांक पाठवण्यात आलेले मेल, एस एम एस देखील पाहावेत, असं यांनी काय केलेलं आहे मित्रांनो. ह्या तुमचे जे काय हॉल तिकीट आहे, हॉल तिकीटच्या दुसरी बाजू आहे त्याच्यावरती ही संपूर्ण माहिती दिलेली, तुम्ही पण अजून एकदा पहा, व्यवस्थित वाचा आणि मी आता जे काय सांगितले ते सगळे नियम व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे कोणताही मानसिक त्रास होत नाही. यातील बरेच नियम फ्लेक्झिबल असू शकतात, तिथं ते तुम्हाला अजून सपोर्ट पण करतील, परंतु ती वेळ येऊ देऊ नका, कारण त्यामध्ये तुम्हालाच मानसिक त्रास होतो, धावपळ होते आणि ऐन टायमिंगमध्ये जर मेंदू असा एकदम घाबरलेला असेल, धावपळीत असेल, तर मग आपल्या परीक्षेवरती त्याचा डायरेक्ट परिणाम होतो. तर असं काही होऊ देऊ नका. तुम्हाला जे काय हॉल तिकीट दिलेलं आहे तर त्याची कलर प्रिंटच काढा असं त्यांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे कलर प्रिंटच काढा, दोन्ही पेजेसची प्रिंट काढा, त्यामुळं तुम्हाला ऑन ऑन the spot काही मानसिक त्रास या ठिकाणी होणार नाही. अशा पद्धतीने परीक्षेच्या जाण्या अगोदर सगळेच्या सगळे जे पण इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ते मी तुमच्याशी क्लिअर केलेले आहेत, ह्याचे तंतोतंत पालन करा आणि शेवटच्या दिवसामध्ये रिव्हिजन नक्की मित्रांनो आपल्या मार्गदर्शकवरती, चाळणी परीक्षेत संपूर्ण मार्गदर्शकवरती मारा. चाळीस हजार विद्यार्थी चाळणी परीक्षेत सिलेक्ट होणार आहेत, कसे होणार मागाशीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याचा पुरेपूर फायदा घ्या. पहिल्यांदाच न्यायालय भरतीमध्ये परीक्षा घेऊन सिलेक्ट होत आहेत विद्यार्थी, अदरवाईज शॉर्टलिस्ट लागत होते अगोदरच्या काळामध्ये, आता ते असं होत नाही. तर याचा नक्की नक्की काय करा, लाभ घ्या. त्या विद्यार्थ्यांकडे पण हे नसेल ebook, test series, video lecture, T C एसचे पी वाय क्यू प्रश्न तर फक्त दोनशे पंधरामध्ये उपलब्ध केलेला आहे. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला सर्व कंटेंट्स ॲक्सेस दिला जाईल. ओके, अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची पण लिंक डिस्क्रिप्शन दिली, तो पण जॉईन करा, म्हणजे तिथे वेगवेगळ्या पी डी एफ वगैरे मी इम्पॉर्टंट परीक्षेच्या दृष्टीने शेअर करत असतो. या ठिकाणी थांबूया, धन्यवाद.